पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा फाटा या ठिकाणी आंबी खालसा ग्रामस्थांकडून उत्तर महाराष्ट्रातून ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी जात असलेल्या वारकऱ्यांची चहा नाश्त्याची सोय गेली दहा वर्षांपासून अविरत सुरू आहे. दरवर्षी नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरून उत्तर महाराष्ट्रातून वारकरी ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी जात असतात. गावगावचे नागरिक या वारकऱ्यांची सेवा करत असतात आणि अशी सेवा घारगाव पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक दिलीप निघोट यांनी आंबी खालसा ग्रामस्थांना विचारात घेऊन सुरू करण्याचं ठरलं. त्यानुसार निघोट यांच्या संकल्पनेतून वारकऱ्यांची चहा नाश्त्याची सेवा सुरू झाली आणि आजही दहा वर्षानंतर ती अखंडपणे सुरू आहे.
घारगावचे पोलीस इन्स्पेक्टर माननीय दिलीपजी निघोट साहेब यांच्या प्रेरणेतून गेली दहा वर्षापासून आम्ही उत्तर महाराष्ट्रातून जेवढ्या दिंड्या आळंदी या ठिकाणी समाधी संजीवन सोहळ्यासाठी ज्या जातात त्यांच्यासाठी सर्व तरुण मंडळ असतील, गावातील ग्रामस्थ, देणगीदार व वस्तुरूपाने देणाऱ्या जे काही साहित्य देतात त्यांच्या माध्यमातून जेवढ्या काही दिंड्या येतात त्यांना चहा पाणी नाश्त्याची सोय आम्ही मंडळाच्या वतीने या ठिकाणी करत आहोत. नव्वद ते शंभर दिंड्या या संगमनेर तालुका, नाशिक जिल्हा, औरंगाबाद जिल्हा या ठिकाणावरून आळंदी या ठिकाणी जातात.
ग्रामस्थही अगदी तनमन धनानं यात उतरून वारकऱ्यांची सेवा करतात. यामुळे मोठ्या प्रमाणात दिंड्या या ठिकाणी थांबत असतात, तर अख्खा परिसर माऊलींच्या जयघोषानं दुमदुमून जातो. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.